त्याचा व्यवस्थित अभ्यास करून बोलणं अत्यंत आवश्यक असतं. दुसरीकडे राजकारणी मात्र या गोष्टींचा फायदा घेताना दिसतात. मग अशा वेळेला सुवर्णमध्य कसा काय साधायचा? दुसरीकडे जे काय बोललं गेलेलं आहे, शौर्यगाथा जिला आपण पाहत होतो तीच शौर्यगाथा उद्या लाच या नावाखाली जर हा प्रसंग वेगळ्या पद्धतीनं चितारला जात असेल तर मग काय?
नाही, मुळात छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, संभाजी महाराज असू द्या, फुले शाहू आंबेडकर असू द्या, कुठलेही महापुरुष असू द्या, स्वतः राहुल सोलापूरकरांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांची भूमिका केली.
बरोबर.
शाहू महाराजची भूमिका ज्यावेळेस टीव्हीवर येत होती त्यावेळेस शाहू महाराज लोकांना पाहायला त्या ठिकाणी मिळालेले नाहीत, परंतु राहुल सोलापूरकरांच्या माध्यमातून लोकांनी शाहू महाराज समजून घेतले. त्याच्यानंतर राहुलसोलापूरकर कुठेही फिरू द्या, त्यांच्या पायाला स्पर्श करण्याची ताकद शाहू महाराजांवर प्रेम करणाऱ्या माणसांनी केली असेल.
हो.
एखाद्या गोष्टीची जर प्रतिमा तुमच्या समोर मांडली गेली असेल, लोकांना ती श्रेष्ठ वाटायला लागते. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट जर चुकीची जरी असली तरी वारंवार जर ती सतत सांगितली गेली तर तो खरा इतिहास लोकांना वाटायला लागतो. आपल्याकडे कॉस्मेटिक कल्चर आहे. आपण पुस्तकं कमी वाचण्यापेक्षा आत्ताच्या संस्कृतीमध्ये एखाद्या पडद्यावर, एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या याच्यातून समजून घेण्याची लोकांची क्षमता जास्त वाढली. पुढच्या 10-20 वर्षानंतर ज्यावेळेस रेफरन्स शोधले जातात, असंच कोणतरी सोलापूर नावारकरचा एखादा भामटा बोलला, अजून कोण काही बोललं, हा इतिहास समजला जातो. आणि सगळ्यात महत्वाची चूक राज्यकर्त्यांची आहे. जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना राग येत नाही का? त्यांच्या संवेदना एवढ्या बोथट कशा झाल्या? सरकारमध्ये फक्त भाजपची म्हणजे मुख्यमंत्रीच तिथं बसलेत, इतर पक्षाचे जे चिटकून बसलेले, गुळाच्या ढेपेला मुंगळे चिटकून बसलेत, यांचं शिवाजी महाराजांवर प्रेम नाही, महापुरुषांवर प्रेम नाही, महाराष्ट्रावर प्रेम नाही, या लोकांचं फक्त पैशावर प्रेम आहे का? जर महाराष्ट्राच्याच अस्मितेची बदनामी महाराष्ट्रामध्ये केली जाते तर कायदा करा ना. जर राष्ट्रपुरुषांची बदनामी होत असेल, एखादी समिती गठीत करा. एखादं नाटक येत असेल, एखादा चित्रपट येत असेल, त्याच्यात चुकीचं दाखवत असतील, एखादा असा कलाकाराकडून मुद्दा चुकीचा मांडला, त्यांना शासन कोण करणार? सरकारच त्यांना राहुल सोलापूरकरला जर पोलीस संरक्षण देणार असेल तर चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? आणि मग हे चुकीच्या गोष्टी चुकीच्या पद्धतीनं बिंबवल्या जातात. आम्हाला इतिहासातून प्रेरणा घ्यायची, आम्हाला इतिहासाचं भांडवल करून चुकीच्या पद्धतीनं बदनाम कुणी जर करणार असेल, आमच्यापर्यंतच्या पिढीनं मान्य केलं हो, खोटा इतिहास मांडला, लिहिला, सांगितला, चिकित्सा कुणी केली नाही. आता लोक वाचायला लागले, चिकित्सा करायला लागले. इतिहासाचं जोपर्यंत पुनर्लेखन होणार नाही हे वाद मिटणार नाही.
बरोबर आहे.
आणि जाणीवपूर्वक सरकारचा याला आशीर्वाद आहे, याचं दुर्दैव आहे.
वाचक, लेखक, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक हे आता हुशार आहेत. काय सुरू आहे, राजकारण सुरू आहे का, हे त्यांना व्यवस्थितरित्या कळतं. महेश जाधवजी, कारवाई व्हावी अशी आपल्याला